उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आज एकत्र आलेत अनेक वर्षानंतर.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ही जीवाशिवाची जोड असेल, पुढील महाराष्ट्राची वाटचाल ते योग्य रीतीने पुढे नेतील.
आणि ठाकरेच पाहिजे आणि ठाकरेच्या पाठीमागं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर भाजपची शान सुद्धा राहणार नाही जाग्याला. माझी 100% गॅरंटी आहे, उद्धव ठाकरेच पूजेला येणार.
दोन भाऊ एकत्र आलेला एवढा मोठा आनंद आहे की विचार आता सांगू शकत नाही, एवढं म्हणजे असं डोळे भरून येतील त्यांना.
आता राज ठाकरे पण आलेत,
आता दोघांकडे आहे, त्यामुळे विषय नाही आता.
त्यामुळे काय विषय नाही हो.
माऊली रामकृष्ण हरी. मी सध्या पंढरपुरात आहे आणि आषाढीच्या वारीचा आजचा शेवटचा दिवस. सगळे वारकरी पंढरीच्या दिशेने गेलेले आहेत आणि स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत. माझ्यासोबत काही वारकरी आहेत जे सध्या दर्शन चंद्रभागेतनं स्नान करून तिथून आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने गर्दी होती, कशा प्रकारे भाविक होत आहे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही कुठून आलाय आधी सांगा.
आम्ही आलोय ह्याच्यावरून, माळखांबी.
होय.
हा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पंढरपूरला गेलो, आपलं वाखरीवर हे होतं, रिंगावून केलं आम्ही. रिंगावून करून आरती करून आम्ही तिथून माघारी आता घरी चाललेलो आहे.
हो. किती गर्दी किती आहे?
गर्दी भरपूर गर्दी आहे.
हो.
समाज लय आहे.
दर्शन घेतलं?
हो, दर्शन झालं, माऊलीचं दर्शन झालं.
हो. आणि विठुरायाचं?
विठुरायाचं मुखदर्शन लांबनं घेतलेलं आहे. दर्शन लय गर्दी आहे, काय त्यात शिरलो नाही आम्ही.
होय. तुम्ही आले जाऊन?
आलो.
कशी गर्दी कशी होती?
गर्दी लय.
होय.
हा, लय गर्दी.
बर बर. कसं आहे वारीचा अनुभव?
वारी लय मस्त झाली वारी.
काय वाटतं, काय भावना काय आहेत वारीची?
चांगली झाली. चांगली झाली वारी.
झाली चांगली?
मस्त झाले.
हो, चांगली झाली.
आता वापस निघाले?
हा, वापस निघाली.
जाताना काय घेऊन जाताय सोबत?
काय घेऊन जायचं, वारीच घेऊन जायचं वारी.
काय घेऊन जाताय जाताना सोबत?
आता काय घेऊन जायचं?
नाही, विठुरायाचं माऊलींचं साकडं काय घातलं साकडं?
सगळ्या संतांचं दर्शन घेऊ चाल.
सगळ्यांना सुखी समाधानी ठेवा.
हा.
सगळ्या संतांचं दर्शन घेऊ.
हेच साकडं, दुसरं काय.
होय.
झालं चांगलं.
याच आजच्या दिवशी एक महत्वाची राज्यात घडामोड घडली मराठी माणसासाठी की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आज एकत्र आलेत अनेक वर्षानंतर. काय वाटतं तुम्हाला?
काय ना, ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे,
त्यांनी एकत्र येणे योग्य आहे की अयोग्य?
योग्य आहे.
होय. कशामुळं?
काय आता त्यांची त्यांची ते आहे, ते त्यांच्या त्यांच्याच घरातले, त्यामुळं योग्यच म्हणायचं आहे.
हा, काय तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनी वेगळं व्हायला पाहिजे नव्हतं का असं वाटतं?
नाही नाही, एक होय पाहिजे.
लगा तुला वाट बघून बघून कंटाळा आला.
एक पाहिजे. माऊली आहे तर माऊली, काय वाटतं तुम्हाला?
कशाबद्दल?
आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अनेक वर्षानंतर आलेत की मराठी मानव दोन माणसं.
महाराष्ट्राच्या पुढील वाटचालीसाठी त्या गोष्टी सुंदर ठरतील, भविष्यासाठी महाराष्ट्राच्या त्या सुंदर ठरतील. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ही जीवाशिवाची जोड असेल, पुढील महाराष्ट्राची वाटचाल ते योग्य रीतीने पुढे नेतील.
एकनाथ शिंदे आज त्यांच्यावर दोघांवरही टीका करतात. ते स्वतः म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आमच्याकडे. खरे विचार कोणाचे आहेत, कुणाकडे असतील?
विचार कोणाचे आहेत हा प्रश्न नाही. एकनाथ शिंदेची विचारधारा वेगळी असू शकते, आणि ठाकरे घराण्याची विचारधारणा वेगळी असू शकते. आपण त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करून चालत नाही. ते वेगळे झालेले आहेत, ते वेगळ्या कारणाने वेगळे झालेले आहेत. ते त्यांचा मार्ग स्वीकारतील, ठाकरे घराणे आपला मार्ग स्वीकारावा, असं एक तरुण म्हणून मला वाटतं.
मराठी जनमानसात तर आज काय वाटतं, बाळासाहेब ठाकरेंचा विचार एकत्र आले?
बाळासाहेब ठाकरे ठाकरेच होते.
हा
ठाकरेशिवाय आज मराठी माणूस ठाकरे शिवाय गुन्हा झाला आहे आणि ठाकरेच पाहिजे.
हा
आणि ठाकरेच्या पाठीमागं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर भाजपची शान सुद्धा राहणार नाही जाग्याला.
हो.
दोन्ही एकत्र यायला पाहिजे.
आज आलेत कित्येक वर्षानंतर.
एकत्र 18 वर्षात एकत्र आली ती.
हा
पण ही महाराष्ट्राची शान आहे, हिंदूची शान आहे.
हा
भाजपनं सगळं वाटोळ केलंय देशाचं, पूर्ण देशाचं.
हम्म
आणि एकनाथ शिंदे फोडला, भ्रष्टाचार खोकं नेऊन फोडला त्याला.
हम्म हो.
हा, ही चूक केली आहे. ही किती वर्ष टिकणार एकनाथ शिंदे? अजून 5 वर्षात दिसणार नाही तुम्हाला कुठं, नाही दिसणार. का दिसणार नाही? त्याची ही भाजप मातीच करणार त्याची, काय उबदारी येऊ देणार नाही त्याला भाजप, नाही उबदारी येऊ देणार.
हो. ही भाजपची खेळी आहे.
भाजपचीच खेळी आहे ही.
हा
ही आता एक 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 आमदार 5 वर्षात एक सुद्धा राहणार नाही एकनाथ शिंदेपाशी आमदार.
हा
हळूहळू हळू उद्धव साहेबापाशी येणार.
एक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र, म्हणजे आज ते एकत्र आलेत ही सुरुवात म्हणायचं.
दोन्ही एकत्र आले तर ह्यांची सुद्धा गरज नाही कोणाची. सुरुवात आज चांगला दिवस आहे, एकादशी, उद्या एकादश आहे, पण आज मुहूर्त चांगला त्यांना निघाला.
हा
ही उद्या जर घेतली असती तर पर्व काळ म्हणला असता आज हिंदूंचा, असं झालं असतं.
हा हा आजच्या दिवसाचं महत्व.
आजचा दिवसाचं महत्व ही उद्या पाहिजे होतं एकादशीच्या पर्व काळावर.
हा
आज ही जोडी एकत्र आली, हिंदूचं सार्थकच आहे. वारकऱ्यांचा आशीर्वाद, 100% वारकऱ्यांचा आशीर्वाद.
हा
आज काय पब्लिक होतं बघा तुम्ही स्टेजवर, माणूस काय पब्लिक आहे त्यांच्या ह्याच्यावर, टाळ्यांचा कडकडा, सुप्रिया सुळे होत्या तिथं सगळी. माझ्या
हम्म
आव येणार आज ना उद्या उद्धव ठाकरेच होणार आहे मुख्यमंत्री.
हम्म
त्याचं कार्य बघा कोरोना काळात कोणत्या जगात एका माणसाने फक्त उद्धव ठाकरेंनी कार्य केलंय.
पुढच्या काळात उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार, हा विचारला तीच येणार.
महापूजेला विठुरायाचे. हा
माझी 100% गॅरंटी आहे, उद्धव ठाकरेच पूजेला येणार. अहो हे सुद्धा राहत नसतं, 2 वर्षात ही सुद्धा पळवापळी होणार आहे, जरा थांबा, होणार आहे.
हा हा
एकत्र एकत्र आली, एकत्र आली आणि ही सुरुवात झालेली आहे.
हा हा
हिंदूची रक्त सळसळ सळसळ करते ती, केवळ ही दोन एकत्र नव्हती, आमचं विभाजन झालं हो हिंदूचं, त्या विभाजनाचा ह्यांनी फायदा घेतला,
होय. हम्म
ह्या फायदा ह्यांनी घेतला, त्याच्यामुळं भाजपचा डाव लागला.
काय तुमच्या काय भावना आहेत, आज दोघं भाऊ एकत्र आलेत?
चांगला ठीक आहे,
हम्म तर
झालेला आहे माझं बघ.
माझ्यासोबत तरुण वर्गातली काही मंडळी आहेत. तर काय वाटतं आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र?
आता आम्हाला एवढं मराठी माणसासाठी एवढं मराठी माणसाचा आवाज होता दबलेला, तर खूप मोठा वाढणार आहे. आता दोन सिंहाचं हे झालं म्हणतात ना, ते आता सध्या सुरुवात झालेली आहे. दोन भाऊ एकत्र आलेला एवढा मोठा आनंद आहे की विचार आता सांगू शकत नाही एवढं, म्हणजे असं डोळे भरून येते त्यांना सांगायला.
तुम्ही पंढरपुरात आहात सध्या?
हा, पाच पंढरपुरामध्ये सध्या आम्ही वारीला येतो प्रत्येक वर्षी.
हा.
आणि आज अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघं भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत.
आदित्य ठाकरे.
हा.
आज कधी एकत्र भेटले नाहीत, एकमेकांपेक्षा जास्त बोलले नाहीत.
तिसरी चौथी पिढी एकत्र झाली.
तिसरी पिढी एकत्र झाली.
शिवसेना एकनाथ शिंदेकडे ना,
शिवसेना एकत्र शिंदेकडे कोण म्हणते? ते काय त्यांना पक्ष निर्माण केलेला आहे का?
मोठी शिवसेना
पक्ष चोरलेली शिवसेना
चोरलेली शिवसेना,
कोणती
त्यांच्याकडे.
चोरलेली एकनाथ शिंदे चोरलेली
शिवसेना चोरले? चोरलं ना.
हा, पक्ष चोरला त्यांनी,
शिवसेना आहे, पक्ष चोरलाय.
हा.
पक्ष चोरलेला आहे.
हा, हा.
खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच.
खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे.
खरी
उद्धव ठाकरे,
वारसा हा बापाचा
शिवसेना कोणती?
उद्धव बाळासाहेब ठाकरेच.
असतो की पोराचा असतो?
होय.
हा,
मराठी माणूस कोणासोबत आहे? एकनाथ शिंदे की?
ना ना, उद्धव ठाकरे सोबत आहे,
हा. आता राज ठाकरे पण आलेत.
आता दोघांकडे आहे, त्यामुळे विषय नाही.
त्यामुळे काय विषय नाही हो, ताकद एकदम पक्की झाली.
आता आता रान सगळं मराठी माणसासाठी आहे.
महाराष्ट्राचं भविष्य कसं वाटतंय?
आता चांगलं आणि एक उज्ज्वल भविष्य. आणि महाराष्ट्रामध्ये जी बाहेरचे लोक येऊन जे धंदा करायला लागले हे आता बंद होणार आहे.
होय.
कारण महाराष्ट्राने आता लॉकडाऊन पासून ठाकरेंचं बघितलेलं आहे सगळं, काय आहे काय नाही, त्यांचं कामगिरी बघितलेली आहे. त्यामुळे आता कसं आहे, मागचं जे काही झालेलं आहे विस्कुट ते सरळ होणारच आहे. आम्ही जतवरून आलोय. होय, जत. हा, जत चांगली.
राज्य सरकारनं मधल्या काळात हिंदी सक्तीचे काही निर्णय घेतले होते आणि ते निर्णय आता वापस घेतलेत आणि त्याच्यानंतर ठाकरे घरा एकत्र आले. तर हे ठाकरे घरांची शक्ती म्हणायचं
आणि हे कसं आहे माहिती आहे का, आदनामधनं यायचं काहीतरी, हे फक्त काहीतरी यायचं, कोणाला तर काहीतरी सांगायचं, कोणाला तर उठवायचं, भांडणं लावायची. पण आता काय म्हणतो आपण त्याला, हिंदी सक्तीची करा, कुठं काय सक्ती करा.
नाही, सरकारनं घेतलेला निर्णय मागं घेतलाय, ठाकरेंची शक्ती म्हणायचं.
हो हो, ठाकरे शक्ती. आता हे घाबरले सगळे सिंह, आता वाघासारखे काय बोलता, पण काही फोडले ना, सगळे घाबरले सगळे, त्यामुळे आता वाढच आहे.
हा हा होय. होय.
हा.
काय भावना काय आहेत आज सगळं तुमच्या मनात मराठी माणूस तरुण म्हणून?
आनंद भरपूर झालाय, त्यात काय विषय नाही.
तर ह्या वारकरी जे आहेत ते पंढरपूरमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या या मराठी माणसाबद्दलच्या भावना होत्या. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अनेक वर्षानंतर, जवळपास 20 वर्षानंतर पहिल्यांदा समोर एकत्र आले आणि त्यांच्याबद्दल मराठी माणसांना काय वाटलं आपण जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.